तर नमस्कार सगळ्यांना, आम्ही कुठे आलेलो आहे?
आणि हे रील बनवतात सांगा.
इकडे बघा आमच्या मैत्रिणीचं काय चाललंय.
मैत्रिणी
ही आमची मैत्रीण आहे ना, त्यांच्या तीन मुले आहेत ह्या. आणि ना त्या मेघाताई आणि रुपाली ताईंचा शूट चाललाय करायचा. आम्ही कुठे हळदी कुंकवासाठी गेलेलो.
फिल्टर वगैरे हाय हाय.
हाय करा. तर ताईंच्या घरी आले, हळदी कुंकू करून आलो आम्ही. आणि त्यांच्या फ्लॅटवरून शूट करते. हे बाहेरचा पोर्शन आहे, तुम्हाला दाखवते. त्यांच्या खिडकीतून खूप छान दिसते बघा. आंब्याचं झाडं, नारळ झाडं खूप छान दिसतात. कितवीला आहे बाळा तू? फर्स्ट में आर्मी स्कूल में जाती है? कौन से, खड़की वाले या डिग्गी वाले? डिग्गी में जाती है. अच्छा, बस आती है यहाँ पे? अच्छा, ही आमची मैत्रीण आते का? आमची मैत्रीण आहे ना, आर्मीमध्ये होती आणि आता त्या रिटायर झाल्यात त्या पण ताई. आणि त्या इथं तस त्यांच्या फ्लॅटवर सेटल झालेत. आणि आमचा पण फ्लॅट इथं जवळच आहे. आणि त्या खूप दिवस झाले आम्हाला बोलवत होत्या, या या म्हणून, तर आम्हाला यायचं काही झालंच नाही. आणि त्याचा इलेक्शन चालू आहे, त्यामुळे हळदी कुंकू ठेवलेलं, त्याच्यामुळं आम्ही हळदी कुंकूला आलेलो. म्हणलं चला जरा ताईंना भेटावं.
चाललंय.
हे आमच्या मैत्रिणीचा फ्लॅट आहे, थ्री बी एच के आहे आणि सगळे आर्मीवालेच आहे तिथं पण. सगळ्यांनी असं फर्निचर बनवलं आहे खूप छान. इकडे बेसिंग असं ते. या साईडला एक बेडरूम आहे, इकडं पण आहे
स्टडी टेबल.
मिशन वगैरे ठेवायला गेले. या साईडला मुलींचा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. भरपूर छान कपाट वगैरे बनवले ताईंनी. आत्ताच आले त्या, पोस्टिंग रिटायर होऊन आलेत. त्यांची छोटीशी मुलगी खूप क्यूट आहे, खूप छान बोलते ना. हम्म. या साईडला एक मुलींचा बेडरूम आहे, थ्री बी एच के आहे. आणि ताईंची मोठी मुलगी खूप छान आहे. ही आमच्या ताई आहेत, ही आमच्या मैत्रीण. हाय करावं ताई. त्या आमच्यासोबत होत्या फौजमध्ये, आत्ता त्या रिटायर झालेत आणि त्यांच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झालेत है ना. अं, कुठे होतं पोस्टिंग ताई तुम्ही?
वरती केल्यावर चांगलं आहे ना.
गुजरातवरून रिटायर झाले ते. आम्ही सगळे पुण्यावरून झालोय.
ए, त्यांच्या त्यांच्या हे दाखवा ना, कन्या दाखवा की त्यांच्या तीन कन्या दाखवा.
ह्या दोघी आहेत, ह्यांचे मिस्टर अजून रिटायर नाही झाले. दाखवले ना कन्या.
हा. लय क्यूट आहेत, लय क्यूट आहेत.
हम्म, हाय करा सगळ्यांनी.
ए, ही छोटी होती तेव्हा आपण पाहिलं अजून.
हाय बघा, ही आमची रुपाली ताई, मेघा ताई, ह्या ताईंच्या ती तीन मुली आणि खूप चांगल्या आणि आर्मी स्कूलमध्ये आहेत, खूप हुशार आहेत है ना.
मग
ते ताईंचं आमचं देवघर खूप छान आहे बघा, किचन वगैरे पूर्ण फर्निचर केलेलं आहे ताईंनी.
जवळून दाखवा ना देवघर, खूप छान आहे देवघर, छान आहे देवघर दाखवा.
हम्म, खूप छान आहे, बघू शकता. देवघर दाखवते मी. तर हे देवघर आहे, खूप छान बनवले. आत्ता फर्निचर बनवले त्यांनी, त्याच्यामुळं मस्त दिसते. आणि सगळी फौजी फॅमिली आमची.
ह्या रस्त्याला आलोय, बघून यावं.
भेटायला आणि हे टी व्ही पॉईंट काढलाय.
नंतर येऊ आम्ही. कुठं जातोय? आत्ताच नाही जात.
आम्ही घेतलं तेव्हा त्यांनी पण फ्लॅट घेतलेले, घेतलेलं आहे ना ती जागा आपल्या अगोदर बांधलं.
ह्यांनी भरपूर पहिले घेतले.
हम्म.
अय, आपण जा घेतलं तेव्हा त्यांची घर तयार होती.
हम्म.
ह्यांनी सर्वांच्या अगोदर घेतलं.
आपण फ्लॅट पाहिला आलतो, तुम्हाला आठवते का
हम्म.
दोन हजार सोळाला घेतलंय मी ना,
संध्याकाळचं?
दोन हजार सोळाला यांनी घेतलं, आम्ही दोन हजार वीसला
सतरा असं.
आपण तेव्हा क्वार्टर मध्येच होतो.
घेतलं. आपण कितीला? एकवीसला
पहिल्यांदाच ह्यांनी घेतले. आपण दोन हजार बावीस ला आलोय.
एकवीसला घेतलं पण एकवीसला आम्ही फ्लॅट, आम्ही पण जागा घेऊन बांधले.
हम्म.
सगळे आर्मीवाले, त्या ताई पण आर्मीवाले सगळी.
काय म्हणते, आंटीला तू येऊस तर थांब म्हणा.
त्याला आणखी खूप आवडलेली दिसते, व्हिडिओ बनवते, गाणं म्हणते ना.
हा.
या आणखी ना असंच आहे, सगळी अशीच फौजी फॅमिली आहे. यांचे मिस्टर लांब पोस्टिंग आहेत है ना, या दोघींची तर लांबच आहेत, अजून रिटायर नाही झालेले. त्या ताईंचे झालेत, माझे पण झालेत रिटायर है ना.
ए, ड्युटीला आहे ना.
मग म्हणजे की रिटायर नाही झाले, तुमच्या दोघींचे नाही झाले ना अजून.
अच्छा, मला वाटलं त्यांचं.
जायचंय फिरायला पाहिजे नाही आपल्याला.
ए, कुठं जायचं फिरायला म्हणलं ना, फिरायला जायचं.
रासकर ताईंचे आमचे झाले रिटायर. चला आमचं तर फिरायला जायचं, फिनिक्स मॉलला जाऊया.
फिनिक्स मॉलला जाऊ ना आपण. हा, बॉर्डर टू पाहायला.
हा जायलाच पाहिजे. ऐ फिनिक्स मॉलला तर जायलाच पाहिजे.
छान वाटतं, छान आहे.
बॉर्डर टू आलेला आहे, पहिला शो आम्हीच बघणार.
बॉर्डर टू आम्ही फौजी फॅमिली आहे, त्यामुळे आपण जायचंच ना शोला. गुजरातला फ्री आहे पिक्चर. आपल्या इकडे पण असेल ना आर्मी कॅम्पमध्ये.
ए चला ना, ए चला की.
अहो कसं आहे, आपल्याला तर बघितलंच पाहिजे, कारण आम्ही आर्मी वाईफ आहे सगळ्या, आणि हा देशासाठी पिक्चर आहे, त्यामुळे आम्ही बघणार, पहिलाच शो आम्ही बघणार.
नाही. शरद आहे सर. हे शैलू,
तर चला बाय बाय, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.
गिफ्ट हे माझंच राहील.
गिफ्ट राहिलं बघा, सगळ्यांना पर्स भेटलेत.
त्यांचं गिफ्ट कुठे आहे?
अय्यो माझं पर्स कुठे आहे? तर चला बाय बाय.